वाठोडा शुक्लेश्वर येथील सेंटर बँक ऑफ इंडिया शाखेमध्ये हरवलेली पर्स महिलेला केली बँक अधिकाऱ्यांनी परत. भातकुली तालुक्यातील वाठोडा शुक्लेश्वर येथील सेंटर बँक ऑफ इंडिया शाखेमध्ये वर्षा वैराळे ही महिला बँकमध्ये कामानिमित्त आली होती. सदर महिला घरी परत गेली असता त्या महिलेच्या लक्षात येताच महिलेने पर्स कुठे पडली हे सुद्धा महिलेच्या महिलेला कळाले नाही आणि महिला भयभीत होऊन पर्सची आजूबाजूने शोधाशोध घेतली आणि महिलेच्या नातेवाईकांनी सेंट्रल बँक ऑफ इंडिया येथील एका कर्मचाऱ्याला दूरध्वनीवरून संपर्क केला असता ती पर्स बँक शाखेत असल्याचे कर्मचाऱ्यांच्या लक्षात आले. अखेर महिलेची purse Central Bank of India शाखेत असल्याची माहिती मिळताच त्या महिलेने सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा येथे गाठले आणि त्या पर्समध्ये असलेले बारा ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र आणि तीनशे रुपये नगदी पर्समध्ये मिळून आले. हा धक्कादायक प्रकार सव्वीस जुलै रोजी दुपारी दोन वाजता सुमारास उघडकीस आला आणि बँक मॅनेजर मयूर लोणकर यांनी सदर महिलेच्या पतीच्या ताब्यात मंगळसूत्र आणि तीनशे रुपये नगदी असलेली पर्स परत केली. यावेळी बँकमधील कर्मचारी, अधिकारी यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे.